हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला आता चालली बर्फी आता हे परत विकते आणि का आज रस्ता झुपती का नाही काय माहिती.
काय आता सुट्टी काय त्यांच्या ते?
इकडे हाय खेळते.
हाय होय.
तर चला, मामी पण चालल्या ते, मम्मी पण चालली. दिला मस्त अशी आई साहेबांनी साडी आणलेली, त्याच्यात ब्लाऊज शिवायला दिला मम्मीकडं, म्हणलं घालायला. आणि इकडं मम्मी चालले पिशवी घेऊन जायचं, कारण की सोमवारी आज बाजार असतो जेऊरचा, जाता जाता बाजार करून जातील है ना ग. बाजार वगैरे घेऊन मंडळी, आठवडेभराचा बाजार. तेल घ्या की उचलून, उचलून घ्या.
ते आणताय का तुम्ही?
हो. बघ हसती तर दात काढती.
वांगीला कधी यायची आता?
हा? जा आजीकड, आजीकड जा.
एवढा गारठा संपले.
जा आजीकड.
एवढा महिना दीड महिना जाऊ दे.
ये बर का पप्पे वांगीला.
ते खात खाते. आजीला हे आजीला दे, हे आजीला पी दी, तसं नाही करू, पी दी. आ, दोन दोन आजी.
बरं नाही, बरं नाही.
तिला हात खायचा होता ना, हात काढला त्याच्यामुळे.
सारखी.
इकडे आहे प्रसाद आणि भैया आहे, उद्याच्याला जायच्यात. उद्या सकाळी प्रसादला सोडवले की जातो कॉलेजला.
गेला कस तरी होतं मग.
हो, सकाळी अश्विन ताई त्या गेल्या, नंतर न आता ही चालले दोन गाड्या आणि उद्याच्याला दोन जण जायची, अशी सगळी जायच्यात दमादमाने दमादमाने.
कधी यायची काय माहिती.
पुढं बसते की, पुढं बसते की, बस ग माव. नीट बस. हा ती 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 नाही जाती तू.
बघते की.
व्हिडिओ बी बघते. चालली चालली गे ड्रिंग.
टाटा.
चालली.
काय ग टाटा.
बाय बाय. तो टाटा करती, हात वर करते, बाय बाय. जा, येऊ नको, येऊ नको आता, आजी संग जा. तर असू द्या.
उतरायची नाही गाडी, उतर म्हणजे उतर.
हो, बळ बी उतर नाही, चुकून जावं लागन, घरात न्यायची आणि मग जायचं. तर बाय सगळ्यांना, आणि कसं वाटतं सांगा व्हिडिओ छानपैकी.